हॅलो एव्हरीवन, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमची Dipali thorat आणि आज मी चालली आहे जळगाव जामोदला. तर जळगावला जाण्याचं कारण असं आहे की आज आहे तिथे रिटायरमेंट प्रोग्राम आणि तो आहे रमेश आकोटकर यांचा. तर आम्ही घरून निघालेलो आहे, घरून म्हणजे खामगावरनं निघालेलो आहे आणि सध्या मी आहे जलम नाक्यावरती. तर व्लॉग सुरू करण्याच्या आधी मला तुमच्या सगळ्यांना हे सांगायचं आहे की जर तुम्ही अजून माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असणार तर गाईज मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की जसं तुम्ही सबस्क्राईब करता ना तर मला असं वाटतं की नाही लोकांना व्लॉग आवडत आहे, आपल्याला सबस्क्राईब करत आहे, तर आणखी मी तुमच्यासाठी छान छान व्लॉग बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि आपली ही सुरुवातच आहे, तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट मला हवा आहे, तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आपला व्लॉग कंटिन्यू करा. स्टे ट्यून. राजवी थांब. बघा यांची शॉपिंग झालेली नव्हती आणि निघताना शॉपिंग केलेली आहे, काय घालायचं काय नाही असं.
राजवीर सोड दे राजवीर.
अरे चल लवकर, उशीर होतोय राजवीर.
नीट बस, शांत
समोर बघ.
नको ना हात लावू त्याला, काहीच गरज नसते ना तुला हात लावायची.
येतं थांबा, येतं येतं.
हो. नको ओढ लावून जाईन ते.
मॉमी लॉंग लेग्स आहे.
त्याला बोलतो रे, बस बस मागे हो मागे
गाडीला
कीप क्वाइट राजवीर.
साईज.
चलो फायनली आम्ही खामगाववरून निघालो आहे आणि आता आम्ही चाललो आहे जळगाव जामोदला. ही लोकेशन आहे आमचा जलम नाका, तुम्ही बघू शकता मी आहे जलम नाक्यावर.
लावा ना त्याला गाणे. हा.
थोडं मागे सरकून बसतो का, पडून जाशील ब्रेक मारला तर.
तू बस, मी लावतो सरक मग.
राजवीर सीट बेल्ट लाव बेटा. ए राजवीर सीट बेल्ट लाव.
मोबाईल दे.
गाणं बोलत आहे राजवीरा. हम्म
का घेतलं?
का घेतलं म्हणजे? कुठे पोहोचलो आपण बघ. आम्ही पोहोचलोय नांदुऱ्यामध्ये आणि नांदुऱ्यामधून आता हे बघा इकडे रेल्वे रेल्वे पटरी क्रॉस करून जायचं आहे आपल्याला जळगावसाठी. तुम्ही बघू शकता, मला असं वाटतं ट्रेन येत आहे कारण की इथे ट्रॅफिक झालेली आहे. हाय ना हो?
आणि भांडण पण झालं, ते काहीतरी झालं, ऍक्सिडेंट झालं काय.
कोणाचं कुठं काहीतरी भांडण झालंय वाटते.
भांडण बहुत अच्छा लगता है.
पोलीस आहे पण
भांडण नाही झाले, पोलीस येतो. हम्म. हे बघा, हे आहे नांदुरा, खामगाव जवळ नांदुरा.
Beyond it.
आता तुम्ही म्हणसाल इथे ट्रॅफिक का बरं आहे, कारण समोर आहे रेल्वे पटरी आणि ते बघा ट्रेन चालली. राजवी ट्रेन बघ ती पहिल्यांदा पाहिली का रे? गेट उघडला आणि आता आम्ही निघालो.
आणि बघ ना, पोलिसाची गाडी कसं काय उलट्या साईडने गेली.
रॉंग साइड गेली ना. अंकल जी इतना खुश क्यों हो रहे हो आप? काकाला बघा, काका किती खुश होते. काकाला असं वाटते व्लॉग काढते का माझा, रील काढते का काय काढते, कुठे टाकणार आहे मला. ही बस कुठे चालली आहे? खामगावला चालली वाटते. हा खामगावला चालली. वा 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 वा. बसला आंघोळ घालायची टाइम आलेला आहे. खूप गंदी झाली आहे बस. दिलाय का सिग्नल? ये गॉगल वाले भैया कोण है? गॉगल वाले भैया कोण है? रेल्वे पटरी क्रॉस होने के बाद सगळे असे का बरं बघताय काय माहिती. ऐ ग, आता लागलेला आहे आपल्याला जळगाव जामोद रोड. कोण कोण गेला आहे जळगाव जामोदला कमेंट करा आणि नक्की सांगा मला.
हे बघा, हा आहे पूर्णा नदीचा पूल आणि मागे गेली ती आहे पूर्णा नदी. हे बघा इकडे दिसली का तुम्हाला? ऍक्च्युली आम्ही हा जो नवीन पूल बनलाय ना त्या नवीन पुलावरून आलेलो आहे आणि जुना पूल आतमध्ये आहे. त्या रो तो रोड म्हणजे त्या रोडनी नाही गेलो आपण. हा जो नवीन पूल बनला आहे या नवीन पुलावरून आलेलो आहे आपण. किती वेळचा पूल सुरू झालेला आहे, पूल संपता संपेना. मला असं वाटतं अजून काम सुरू आहे की झालंय का?
झाला.
काम झालंय ना?
In two hundred meters, turn right.
हा, पहिले स्वतः सॉरी बोल, दुसऱ्यांना गलत बोलते.
सरळ आहे.
आलं.
बापरे बाप, गड्डे.
आलं.
सरळ आहे अजून.
Take the next right, then turn left.
काय म्हणताय रे अलेक्सा?
This is in line and this is in life.
<laughs>
That's in right.
Right बोलली ना ती.
हा, राईट बोलते.
पहिले राईट आणि मग लेफ्ट. पहिला राईट आणि मग लेफ्ट. आता हा राईट आणि मग
लेफ्ट नाही आहे, सरळ सरळ.
अच्छा
Take the next left, then turn left.
पागा किती किती बोगस आहे नाही. नंतर दाखवते ती गाडी. त्याच्या भरोशाने बसायला पुरत का बाई.
Take the next left, then turn left.
त्याच्या नेक्स्ट.
समोरची गल्ली आहे असं वाटते बरं, छोटी वाली. हा हीच गल्ली आहे हो, इकडे लेफ्ट लेफ्ट साईडला. एखाद्या माणसाला विचारून घ्या.
हम्म. दादा, ते सांस्कृतिक भवन कुठे आहे?
नाही नाही, हीच आहे.
इथून
चला.
हे गाड्या आहे तिथे.
I love you Alexa.
Head north, then turn right.
Alexa.
गाड्याच तर गाड्या आहेत तिथे सगळ्या. सांस्कृतिक भवन कुठे आहे?
समोर.
दूर आहे का आता?
नाही नाही, त्याच्या समोर ते झाड आहे की नाही?
हा, मोठं वाला मोठं वाला जागा. तिकडे गाड्या लावायला जागा आहे का?
हो, आहे.
आहे ना?
आहे का? बाहेरच आहे, बाहेर. बाहेरच आहे, बाहेर.
पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. व्यासपीठावरती आजचे सर्वांना विनंती करतो की आजच्या फक्त स्वागत सोहळ्याचा पहिला स्वागत सोहळा, सत्कार हा बाकी आहे, फक्त सुरुवातीचा स्वागत सोहळा म्हणून मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सरांचं आणि वहिनींचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन फक्त स्वागत करावं, जेणेकरून आपल्या आजच्या या स्वागताच्या कार्यक्रमाला पूर्णत्व येईल. याकरिता आजचा हा स्वागताचा सोहळा आटोपता घेण्या अगोदर एक छोटेखानी सत्कार स्वागत या ठिकाणी आपण घेत आहोत. म्हणजे विश्वास, बाबा म्हणजे आपल्यातला विश्वास हेरणे, आई म्हणजे जिद्द, बाबा म्हणजे जिद्दीवरचा विश्वास. आई बाबा शिवाय जगणे अपुरे, आई बाबा विना सारे जग भकास, आई बाबा विना सारे जग भकास. आणि म्हणूनच आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आराध्याच्या पूजासोबतच आई वडिलांच्या आशीर्वादाने या ठिकाणी झालेली आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आमच्या सर्व बाल विद्यार्थिनी, नायगाव बुद्रुक आलेल्या आमच्या सर्व बाल विद्यार्थिनींना मी आमंत्रित करतो की सर्व व्यासपीठावरील पाहुण्यांचं स्वागत या ठिकाणी पुष्पगुच्छाने झालेलं आहे, परंतु उपस्थित सर्व मान्यवरांचं शब्दसुमनांना स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो आमच्या विद्यार्थिनीला. असं म्हटलं आहे की गंध मातीची या ओठी फुलतात फुले, ओंजळीत घेता रूप शब्दांचे तानुले, दूर दिसणारे नभ काळा.
जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता मी थोड्या वेळात निघणार आहे इथून घरी जाण्यासाठी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. Thank you. हा केलं केलं. तर आता प्रोग्राम संपतच आला आहे आणि जेवण वगैरे करून आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या विदर्भातल्या मुलीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. Thank you.